हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, कुठेही स्किप करू नका. तर बघा, नवरात्र आता अगदी जवळ आलेली आहे. आपल्याला नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. बऱ्याच जणांकडे घट बसत असतात, बरेच जण बसवतात, म्हणजे घटस्थापना असते, पण काही ठिकाणी बसवत नाही. म्हणजे आता तुम्ही म्हणणार की आम्ही घट बसवत नाही, पण ठीक आहे, तरीसुद्धा आपल्या घरात कुलदेवीची सेवा ही होतेच. आपण कुलदेवीचा कुळाचार वगैरे करतच असतो. तर त्यामुळे नवरात्र येण्याआधी आपल्याला काही कामं करायची आहेत. जरी तुमच्याकडे घट बसत असतील तरीसुद्धा, घट बसत नसतील तरीसुद्धा तुम्हाला ही कामं करायची आहे. म्हणजे काही वस्तू तुम्हाला घरातनं बाहेर काढायची आहेत. कारण बघा, या नवरात्रीत 9 दिवसात आपल्या आपल्या घरात कुलदेवी ही सूक्ष्म रूपात वास करत असते. म्हणून आपल्याला अशा गोष्टी आपल्या घरातनं काढायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरात आपली कुलदेवी आनंदाने राहू शकते आणि आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी घडतील. मग होतं काय की आपण नवरात्रीत 9 दिवसात कुलदेवीची सेवा करतो तर ती आपल्याला फळाला जात नाही. आपण अशा चुका करत असतो. म्हणून चुका होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते. आता मी तुम्हाला ज्या ज्या वस्तू सांगेल त्या तुम्हाला तुमच्या घरातनं बाहेर काढायच्या आहेत. आता सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या घरात तुटलेले कप बशा असतील तर त्या काढून टाका. बऱ्याच वेळा काय होतं, म्हणजे कपाचं हँडल तुटलेलं आहे, आपण म्हणतो की चला थोडंफार ॲडजस्ट करून घेऊ, पण असं करू नका. यामुळे काय होतं, दरिद्री येते आपल्या घरात आणि निगेटिव्हिटी जास्तीत जास्त प्रमाणात येत असते. तर असं काही कपाला तळा गेला असेल किंवा बशीला, तर अशा वस्तू किंवा काचेच्या वस्तू असतील, झाकण असेल बरणीचं तुमचं किंवा डब्याचं झाकण असेल, काही म्हणजे थोडेफार त्याला तळे गेले असतील तर त्या वस्तू लगेचच घराच्या बाहेर काढा. आणि एक म्हणजे फाटके कपडे, जे कपडे फाटलेले असतील तर ते कपडे तुम्ही घरात ठेवू नका. आणि मेन म्हणजे बेडशीट. आपल्या बऱ्याच जणांना अशी सवय असते की बेडशीटला बघा थोडंफार म्हणजे कुठेतरी की चला आता थोडीशी बेडशीट माझी चला थोडीफार फाटलेली आहे, कोचा पडलेला आहे असं वाटतं आपल्याला. पण काय होतं ना, निगेटिव्हिटी इथूनच येते. म्हणून थोडीफार पण तुमची बेडशीट जर फाटलेली असेल तर तुम्ही लगेचच तिला घराबाहेर काढा. यानंतर तुटलेले फुटलेले घड्याळ किंवा बंद पडलेलं घड्याळ. आपल्या घरात आपल्या मुलांना घड्याळ, त्यानंतर नवऱ्याला घड्याळ, बायकोला घड्याळ, प्रत्येकाला 2-2 3-3 घड्याळ असतात, प्रत्येकाकडे असतात. तर होतं काय, मुलं क्वचितच वापरतात आणि मग काय होतं, ते डब्यात कुठेतरी पडलेले असतात आणि ते बंद पडलेले असतात आणि आपण तसंच त्याचा साठा करत असतो. तर यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी येत असते. आणि चपला, आता असं झालेलं आहे, घरात राहणारे 4 लोक असतात किंवा 6 लोक असतात आणि चपला ढीगभर असतात. आणि मग काय होतं की त्या चपलांचा ढीग बघून लक्ष्मी आपल्या घरात येत नाही. तुटलेल्या चपला अजिबात घरात ठेवू नका किंवा तुटलेले शूज घरात ठेवू नका आणि कोणाला देऊही नका. कोणाला द्यायचं असेल तर नवीन चप्पल आणून द्या.
कारण आपल्या चपलांमध्ये खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते. आपण जर आपली निगेटिव्हिटी कोणाला दिली तर त्याचे दोष आपल्याला लागतात, मग आपलं कुठलंही चांगलं काम होत नाही. चपलांचं तुमचं स्टँड असेल किंवा कपाट असेल, प्रत्येकाला सांगा की आल्यावर चपला त्या स्टँडमध्ये जायला पाहिजे. गरुड पुराणात हे सांगितलं गेलं आहे की लक्ष्मी आपल्या घरात 7 वेळा प्रवेश करत असते, कमीत कमी 7 वेळा. आपण म्हणतो सायंकाळच्या वेळा लक्ष्मी यायची वेळ असते, पण ती 7 वेळा आपल्या घरातनं ये जा करत असते. आणि जेव्हा ती येते ना, ती बघते बाहेर दारात एवढा मोठा पसारा असतो, चपलांचा एवढा मोठा ढीग असतो बाहेर, आणि ती लगेचच निघून जाते. आणि ती गेल्यानंतर तिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच दरिद्री ती लगेच प्रवेश करते आपल्या घरात. म्हणून आपल्या घरात पैसा टिकत नाही, पैशांचे प्रॉब्लेम सुरू असतात. म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि चपला या कचरा पेटीतच जायला पाहिजे, कोणाला देऊ नका. यानंतर फुटलेले काच म्हणजे आरसा, तुमच्या घरात आरसा असेल आणि त्याला तळा गेलाय, तुम्हाला असं वाटत असेल की हा आरसा खूप मोठा आहे, खूप कॉस्टली आहे, मी एवढ्या मेहनतीने घेतलेला आहे आणि आता हा कसा टाकू. पण ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा सेवा करणार ना, सेवा काय होतं, आपण सेवा खूप करतो आणि मग होतं काय की एवढं सेवा करून काहीच होत नाही आणि मग आपण सेवा करणं सोडून देतो किंवा आपल्याला असं वाटतं की असं का होतं, एवढं सेवा करून माझ्यासोबत असं का होतं, माझ्या घरात आरोग्य कोणाचं चांगलं नाही किंवा पैसा काही ना काही म्हणजे कारणाने माझ्या घरात निघून जातो असं आपल्याला वाटत असतं. म्हणून या गोष्टी तुम्ही अजिबात म्हणजे काच जर तुमच्या घरात फुटली असेल, आरशाला थोडाफार तळा गेला असेल तर तो एकतर रिपेअर करून घ्या आणि घड्याळ पण तुमच्याकडे असेल ना तर ते रिपेअर करून घ्या. मी म्हणत नाही एकदम टाकून द्या. दरवाजा असेल तुमच्या घरातला तर तो दरवाजा किंवा कपाटाचा दरवाजा असेल तो आवाज करत असेल तर काहीतरी करा की म्हणजे त्याचा आवाज बंद होईल. आणि साड्या कपडे जे तुम्ही वापरत नसणार तर ते आपली आठवण असते, आपल्याला असं वाटतं की आपल्या घरात ठेवावं, पण काय होतं ना याच्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी येते. जे कपडे म्हणजे आपल्या मुलांना जे कपडे लहान होत असतील किंवा आपल्याला येत नसतील तर ते कपडे ताबडतोब तुम्ही घराबाहेर काढा. आणि जर तुम्हाला ते कपडे कोणाला द्यायचे असतील, आता तुम्ही म्हणणार आमच्या घरात कामाला मावशी येतात त्यांना देऊ का किंवा कोणाला तरी देऊ का, तर देताना कपडे असेच देऊ नका. आपले वापरलेले असतील तर त्यांना छान धुवून मग नंतर द्या, म्हणजे तुम्हाला दोष लागणार नाही ते. आणि मेन म्हणजे कॅलेंडर, बऱ्याच जणांच्या घरात मी बघितलेलं आहे, मागचं म्हणजे मागच्या वर्षाचं जुनं कॅलेंडर ठेवतात, तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. म्हणजे आपलं नवीन वर्ष सुरू झालं जानेवारी की लगेच कॅलेंडर आपल्या घराच्या बाहेर निघाला पाहिजे, याच्याने सुद्धा दरिद्री येते आणि वास्तुशास्त्रानुसार हे खूप चुकीचं आहे. तर तुमचं जुनं कॅलेंडर जर पडलं असेल तर त्याला तुम्ही ताबडतोब घराच्या बाहेर काढा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे देवांचे फोटो आपल्याला बघा खूप हौस असते की ह्या देवाचा फोटो, त्या देवाचा फोटो, आपण बरेच फोटो घरात ठेवत असतो. लिमिटमध्ये फोटो ठेवा आणि जे फोटो म्हणजे ज्या फोटोंचा काच फुटला असेल, तळा गेला असेल तर ते देवांचे फोटो अजिबात ठेवू नका. यामुळे सुद्धा घरात निगेटिव्हिटी येते आणि देवांचा अपमान होत असतो. म्हणून तुम्ही जी केलेली सेवा आहे त्या सेवेचा काहीच उपयोग होणार नाही. आता या गोष्टी मी सांगितल्या, अजून काही तुमच्याकडे वस्तू असतील, कॉस्मेटिकच्या वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नसाल किंवा औषधं गोळ्या असतील तुमच्याकडे ज्या तुम्हाला लागत नसतील किंवा एक्सपायर झाल्या असतील त्या तुम्ही घेत नसणार, तर ते ताबडतोब तुम्ही घराच्या बाहेर काढा. म्हणजे बघा तुम्ही काय काय वस्तू तुमच्या घरात अशा आहेत की ज्या तुम्ही वापरत नाही आणि बाबा कधीतरी मला कामी येईल, कधीतरी माझ्या उपयोगात येतील असं तुम्हाला वाटत असेल तर त्या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर काढा. आणि मेन म्हणजे आता नवरात्र येण्याआधी तुम्ही सगळ्यात आधी म्हणजे आपल्या घरात जी खराब वस्तू आहे ती म्हणजे फॅन. फॅनला इतकं जाळं जळमटं लागलेलं असतं की बघायची सुद्धा इच्छा होत नाही, त्याच्याने सुद्धा खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी येत असते. तर फॅन तुम्ही एकदम व्यवस्थित म्हणजे त्याला जाळं जळमटं काढून व्यवस्थित पुसून घ्या आणि घरातलं पण जाळं जळमटं काढा. जरी तुमच्या घरात घट, बऱ्याच जणांचं काय होतं की माझ्या घरात घट बसत नाही त्यामुळे मला साफसफाई करायची काही गरज नाही, पण असं नसतं. आपल्या चॅनलवर नवरात्रीत आपल्याला काय काय सेवा करायची आहे कुलदेवीच्या त्यावर व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर तुम्ही आधी हे कामं करा, म्हणजे घरातलं तुम्ही जाळं जळमटं काढा, ज्या काही वस्तू तुमचे फर्निचर वगैरे असतील ते सगळे स्वच्छ करा आणि फॅन, त्याच्यात फॅन म्हणजे करायचा म्हणजे करायचा, फॅनला अजिबात घाण नको, म्हणजे कुठे काना कोपरा सगळं सगळं स्वच्छ पाहिजे आपलं, कुठेही घाण नको. म्हणजे जी काही तुम्ही सेवा करणार आहात नवरात्रीत ती तुमची सेवा फळाला जाणार आहे. जर तुमच्या घरात अशी निगेटिव्हिटी राहिली तर तुमच्या कुलदेवीची ती सेवा तुम्हाला फळाला येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, अजून काय काय तुमच्या घरात आहे तर ते तुम्ही बघा आणि लगेचच तुम्ही घराच्या बाहेर काढा. अजून बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे नवरात्रीसाठी, तर ते बघत राहा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.